नमस्कार मित्रांनो, आम्हाला एक प्रश्न विचारण्यात आला होता की भारतामध्ये पहिला मुस्लिम आक्रमणकर्ता कोण आला होता? तर जनरली ज्यांचा वरवर अभ्यास आहे ती माणसं असं सांगत असतात की भारताचा पहिला मुस्लिम आक्रमणकर्ता हा मोहम्मद घोरी आहे. त्याच्यापेक्षा ज्याचा ज्यांचा डीप अभ्यास आहे ते असं म्हणतात की मोहम्मद गजनी, गजनीचा मोहम्मद ज्यांनी भारतावर सतरा स्वाऱ्या केल्या होत्या तो भारतातील पहिला मुस्लिम आक्रमणकर्ता होता. तर त्याच्याही आधी आठव्या आणि नवव्या शतकामध्ये भारतावर ज्या मुस्लिमांच्या काही स्वाऱ्या झाल्या होत्या सिंध प्रांतामध्ये, त्या ठिकाणी पहिला आक्रमणकर्ता आला होता ज्याचं नाव होतं मोहम्मद बिन कासिम. हा मोहम्मद बिन कासिम सिंधमध्ये म्हणजे आताचं सिंध बलुचिस्तान या भागामध्ये दाहिर नावाचा हिंदू राज्यकर्ता, हिंदू ब्राह्मण राज्यकर्ता राज्य करत होता. याच्यावर त्याचं पहिलं आक्रमण झालं होतं आणि त्या आक्रमणामध्ये दाहिरनी सुरुवातीला आलेल्या आक्रमणकर्त्यांना पराभूत केलं, परंतु नंतर मोहम्मद बिन कासिम यांच्या जबरदस्त हल्ल्यामध्ये दाहिर जखमी झाला आणि मारला गेला. त्यानंतर मोहम्मद बिन कासिम याने दाहिरची पत्नी आणि त्याची मुलगी दोघांनाही उचलून नेऊन तिथला जो खलिफा आहे त्याचा खलिफा, त्याचं नाव होतं उमर, खलिफा उमर, या खलिफा उमरला त्या गिफ्ट केल्या. भारतातल्या हिंदू ब्राह्मणांच्या मुली खलिफा उमरला गिफ्ट केल्या आणि त्या मुलीही एवढ्या हुशार होत्या की त्या मुलींनीही सांगितलं की खलिफा उमर आम्हाला तुम्हाला गिफ्ट करण्याआधीच या मोहम्मद बिन कासिमने आम्हाला भ्रष्ट केलेला आहे, आमचा उपभोग घेतलेला आहे. त्यामुळे खलिफा उमर हा रागावून त्याने या मोहम्मद बिन कासिमला बैलाच्या कातड्यामध्ये शिवण्याचा दंड दिला आणि मोहम्मद बिन कासिमने स्वतःला बैलाच्या कातड्यांमध्ये शिवून मारून टाकलं आणि अशा प्रकारे मोहम्मद बिन कासिमचा अंत झाला. आणि त्यानंतर त्या दोन ज्या मुली आहेत, दाहिरच्या मुली आणि पत्नी, यांनी जाहीर केलं की यांनी कुठल्याही प्रकारचा आमचा उपभोग घेतला नव्हता, आम्हाला आमच्या वडिलांच्या मृत्यूचा सूड घ्यायचा होता आणि म्हणून आम्ही अशा प्रकारे त्याच्या त्याच्यावर असा खोटा आरोप केला आणि आमचा सूड आता पूर्ण झालेला आहे, तुम्ही आम्हाला मारून टाकलं तरी हरकत नाही. आणि तेव्हा त्या उमर अब्दुल्लांनी या दोन्हीही मुलींना ठार मारण्याची मारण्याचा आदेश दिला आणि त्या दोन्ही मुली मरण पावल्या. तर ही स्टोरी आहे भारतातील पहिला मुस्लिम आक्रमणकर्त्यांची. ही स्टोरी आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.